नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. I P L सट्टेबाजीवर L C बीची धडक कारवाई, चौघांवर गुन्हा दाखल, दोन लक्ष सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. I P L cricket सामन्यावर सट्टा लावणाऱ्या अड्ड्यावर एल सी बीच्या पथकाने छापा मारून अडीच लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त करीत चार जणांना अटक केली आहे, तर तीन आरोपी पसार असल्याची माहिती आहे. ही कारवाई तीन मे रोजी भंडारा जिल्ह्यातील लाखनी शहरात भंडारा एल सी बीच्या पथकाने केली. अभीर संजय डुमरे वय तेवीस वर्षे, क्षितिज विदेश नागदेवे वय चोवीस वर्षे, तेजस भारत राघोर्ते वय तेवीस वर्षे, पियुष अशोक हजारे वय एकोणतीस वर्षे, चौघेही राहणार लाखनी असे आरोपितांची नावे असून आरोपी विरोधात लाखनी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लाखनी शहरात I P L cricket सामन्यांवर सट्टेबाजीचा विळखा वाढत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मोठी कारवाई करीत चौघांना ताब्यात घेतले आहे. चेन्नई सुपर किंग आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांच्यातील सामन्यात सट्टा लावणाऱ्या या टोळीचा पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे पर्दाफाश केला असून या कारवाईत दोन लक्ष सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. घटनेच्या दिवशी लाखनी शहरात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी कर्मचारी गस्तीवर असताना गोपनीय माहितीच्या आधारे शहरातील बसस्थानक परिसरात मोबाईलवर अवैधरित्या I P एलवर सट्टा खेळत असल्याची माहिती गस्तीवरील पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी छापा मारून तीन मोटरसायकल, सट्टेबाजीचे व्यवहार करणारे चार मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण दोन लक्ष सहासष्ट हजार तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी लाखनी पोलिसांत कलम बारा अ महाराष्ट्र जुगार अधिनियम सह कलम एकोणपन्नास भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे शहरातील सट्टेबाजीच्या रॅकेटला मोठा हादरा बसला असून पोलिसांकडून इतर संशयितांवर नजर ठेवली जात आहे. नागरिकांनी अशा बेकायदेशीर बाबींपासून दूर राहण्याचे आवाहन पोलिसांकडून केले जात आहे. याचा पुढील तपास लाखनी पोलीस करीत आहेत.